मुर्शदपूर येथे माजी आमदार सुरेश धस यांच्या नेतृत्वात रस्ते कामास निधी मिळाल्याने ग्रामस्थांच्या वतीने आमदार सुरेश धस यांचा निवासस्थानी सन्मान करण्यात आला. सदर सन्मान आज रविवार दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थांची उपस्थिती होती. गेल्या अनेक वर्षापासून आष्टी तालुक्यातील मुर्शदपूर या ठिकाणी शहरातील कन्या प्रशाला शाळा ते माऊली मंदिर तसेच जुना पिंपरी या रस्त्याची मोठी दुर्दशा झाली होती. या रस्त्याला भरघोस निधी हा माजी आमदार सुरेश धस यांनी उपलब्ध करून दिला. तसेच चांगल्या दर्जेदार क्वालिटीचे हे दोन्ही सिमेंट रस्ते होत आहेत. त्यामुळे नेहमीची वर्दळ असलेल्या या रस्त्याची दैना आता आपल्या कार्यतत्परतेमुळे फिटल्याची भावना व्यक्त करत या भागातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ यांनी आज हा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार सुरेश धस यांचे त्यांच्या निवासस्थानी भव्यदिव्य असे स्वागत केले. यावेळी अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.